नमस्कार. करमाळा तालुक्यामध्ये, करमाळा शहरामध्ये सध्या आपण बायपास जो हायवे आहे या ठिकाणी आपण उभा आहोत. या ठिकाणी जर आता आपण पाहिलं तर दोन वाहनांचा या ठिकाणी भीषण अपघात झालेला आहे. एक गाडी सफारी आहे तर दुसरी जी आहे हे पिकअप आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन हे आलेलं आहे आणि तो येथील जो मार्ग आहे, रस्ता आहे, हा येथील क्लिअर करण्याचा इथं पोलीस प्रशासन सर्व काही प्रयत्न करत आहे. आपण या ठिकाणी सफारीचा जर नंबर बघितला तर MH 45 AU 59 59 59 अशा प्रकारे हा सफारीचा नंबर आहे. तर त्याच अनुषंगाने जर आपण या ठिकाणी पिकअपचा नंबर पाहिला तर MH 45 T 3493 हा अशा प्रकारचा ह्या दोन्ही वाहनांचा नंबर आहे. या ठिकाणी आपल्याला चौकशी केली असता इथली प्राथमिक माहिती अशी समजत आहे की जे पिकअप आहे हा पिकअप करमाळ्याहून इकडे जो जेऊर रोड आहे त्या जेऊर रोडला चालला होता. तर जी सफारी गाडी आहे हे जे डिझेल असेल किंवा ते तिचं जे इंधन आहे ते टाकून बाहेर निघत असताना हे ह्या पिकअपने ह्या सफारीला धडकवलं असल्याचं किंवा म्हणजे सफारी अचानक बाहेर आल्यामुळे अशा प्रकारचा एक अपघात झाल्याचं या ठिकाणी आपल्याला समजतंय. परंतु यामध्ये सुदैवाची एक गोष्ट अशी आहे की कोणतीही जीवितहानी या ठिकाणी घडलेली नाही आणि प्रशासन, पोलीस प्रशासन या ठिकाणी तात्काळ आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की कांबळे साहेब उपस्थित आहेत, इतरही पोलीस प्रशासन उपस्थित आहे आणि इथं जे स्थानिक नागरिक आहेत हे या ठिकाणी सहकार्य करत आहेत आणि सर्व काही हा जो मार्ग आहे हा क्लिअर करण्याचा, येण्या जाण्याचा जो मार्ग आहे हा क्लिअर करण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी आपण दुसरीकडे इथं पाहिलं तर इथं दिगंबरावजी बागल मामा पेट्रोल पंप हा या ठिकाणी आहे. हा या पेट्रोल पंपाच्या बरोबर समोर हा अपघात झालेला आहे आणि अपघात हा भीषण एवढा होता की सफारी गाडी जी आहे ती एकदम पलटी झालेली आहे. आता आपण ह्या पाठीमागचे दृश्य पाहिले, आपण जर या हे जे दृश्य समोर जर पाहिले या ठिकाणी जर आपल्याला ह्या गाडी धडकेचा जर अंदाजच घ्यायचा असेल तर या ठिकाणी आपण एक मिनिट या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी ही कशा प्रकारे इथं धडक बसलेली आहे. हा जो समोरचा जो भाग आहे हा पूर्णपणे चेमटला गेलेला आहे. हा ड्रायव्हर कडील भाग आहे हा पूर्णपणे चेमटला गेलेला आहे. हे या ठिकाणी हे आपल्याला समोर दिसून येतंय आणि गाडीचं बऱ्यापैकी सफारी या गाडीचं नुकसान झालेलं आहे. इथं दुसरी ही पिकअप आहे, पिकअपचं ही समोरील बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी जर कोण प्रत्यक्षदर्शी असेल तर आपण त्यांच्याही काय प्रतिक्रिया मिळतात काय पाहू. या ठिकाणी आपण पाहिलं तर हे इथं ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. सर्व काही रस्ता जो आहे हा इथं क्लिअर करण्याचा प्रयत्न करत आहेत, वाहतूक सुरळीत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. हा जो रस्ता आहे हा करमाळा ते टेंभुर्णी असा रस्ता आहे आणि आपण जर पलीकडचा जर पाहिला तर टेंभुर्णी ते करमाळा असा रस्ता आहे. या ठिकाणी हा क्रेन आलेली आहे. ही क्रेन या ठिकाणी जो रस्त्यावर ही जे अपघात झालेला आहे ही क्लिअर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. इथं देवळाली ग्रामस्थ आहेत. इथं देवळाली ग्रामस्थ प्रत्येक वेळेस असं काही अपघात झाला की लगेच या ठिकाणी सहकार्यासाठी येत असतात. इथं सचिन भाऊ आहेत. भाऊ, काय सांगायला, अशा प्रकारे जर कुठे अपघात झाला तर नेमकं तुम्ही लगेच तात्काळ मदतीसाठी आता ग्रामस्थ देवळालीचे तालुक्यामध्ये असं एक आपलं देवळालीचं नाव आहे की बाबा अपघाताच्या ठिकाणी आपण म्हणजे येतात तिथं.
सगळी मुलं देवळालीचीच होती, सगळी मुलांचं.
तुम्हाला कधी कळलं या अपघाताविषयी?
आता 5 मिनिटापूर्वी झालं. ते लगेच कळालं की आलो आम्ही.
पण काय कशा प्रकारे काय झालंय काय?
नाही, ती नाही माहिती, मी उशीर आलो जरा.
बर, पण अपघात असं झाल्या क्षणी लगेच?
नंतर आलो मी, उशीर आलो.
या ठिकाणचे हे दृश्य आपण पाहू शकता. हे ही जी सफारी गाडी आहे ही या ठिकाणी उचलून जो रस्ता आहे हा क्लिअर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. या क्रेनच्या साह्यानं हा रस्ता सुरळीत करण्यासाठीचा हा प्रयत्न सुरू आहे. पलीकडे पाहिलं तर आपण ट्रॅफिक पोलीस असतील, करमाळ्याचे पोलीस असतील, हे सर्व काही या ठिकाणी आलेले आहेत. आणि पलीकडचं दृश्य जातं, हे सर्व काही या ठिकाणी येऊन हे सर्व काही रस्ता क्लिअर करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण जसं पलीकडे पाहतोय की जी वाहतूक आहे, ST असेल किंवा इतर काही, हे या ठिकाणी आपल्याला दिसून येते की हा रस्ता सततचा वाहतो आणि वाहतो म्हणजे प्रवास या ठिकाणाहून होतोय. अहमदनगर ते असा सोलापूर, टेंभुर्णी, करमाळा ही महत्वाची जी ही जी गावं आहेत या ठिकाणाला जोडणारा हा प्रमुख महामार्ग आहे. आणि या ठिकाणी जो अपघाताची जी मालिका आहे ती काय आत्ताची नाहीये. जीवितहानी होणं किंवा अपघात होणं हे या ठिकाणचं सततच झालेलं आहे. मागील काही दिवसांपूर्वीही या ठिकाणी दिगंबरावजी बागल पेट्रोल पंपाच्या बरोबर तिथं वर चढावर जी काय एक प्रवाशांना घेऊन जाणारी जी काय वाहतूक होत, ट्रॅव्हल होती, त्या ट्रॅव्हलचा सुद्धा या ठिकाणी अपघात झाला होता. त्याच्या पुढे जर आपण आणखी पाहिलं तर मौलाईच्या माळावर जे दोन वृद्ध होते ते टू व्हीलरवर जात असताना एका चारचाकी वाहनाखाली, डंपर खाली येऊन एक जण चिरडला गेलेला होता. अशा प्रकारचं या ठिकाणी अपघात होण्याचं सत्र हे कंटिन्यू सुरूच आहे. आणि या ठिकाणचे जे काय तालुक्याची म्हणा किंवा येथील आसपासची सर्वच गावकऱ्यांची जी मागणी आहे की रस्ता हा जो जातेगाव पर्यंत जो मोठ्या प्रमाणात रुंद झालेला आहे, चारपदरी झालेला आहे, तशा प्रकारचाच या ठिकाणी झाला तर अपघाताचं प्रमाण कमी होईल. तर या सर्वच बाबींकडे जे राजकीय व्यक्ती असतील, जे काय आता सध्या मध्यंतरी आमदार असतील, खासदार असतील, यांनी जे काही त्यांनी बैठका घेतल्या होत्या आणि त्यांनी सुद्धा ह्या गोष्टी क्लिअर केल्या होत्या की बाबा आता इथून पुढे निदान जो रस्ता आहे तो मान्यता मिळालेली आहे, काम सुरू होणार आहे, परंतु ते कधी सुरू होणार याकडे तरी पाहणं आता सध्याचं गरजेचं आहे. हे सध्या तरी आपण ह्या लोकेशनवर आलेलो आहे. अशा प्रकारचा ह्या ठिकाणीचा अपघात झालेला आहे. तरी प्रशासन आणि अधिकारी आणखी किती जणांच्या मृत्यूची वाट पाहत आहेत. या ठिकाणी जरी मृत्यू झालेला नसला तरी आर्थिक नुकसान हे मोठ्या प्रमाणात झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन वैस अत्तारसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.